बटन दाबायचं कमळाचं. चार जागी दिसते, चारही जागी दाबायचं. नाही आहे काय? बरं बरं, ठीक आहे.
दोन हजार सव्वीस सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग क्रमांक अठरामधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून अ गटातून सौ गाता रोहित जगदाळे, ब गटातून बिस्मिला अजीज शेख, क गटातून सौ वैशाली राजूअण्णा गवळी आणि ड गटातून मी शैलेश विलासराव पवार आम्ही निवडणूक लढवित आहोत. भारतीय जनता पार्टीच्या विकासासाठी, या प्रभागाच्या विकासासाठी तीन भगिनी, तीन लाडक्या बहिणींना घेऊन मी बलाढ्य विद्यमानांच्या विरोधात ही निवडणूक लढवत आहे. नागरिकांचा प्रचंड मोठा प्रतिसाद आहे. गेली पाच सात वर्षे मी काम करतो आहे, त्या माध्यमातून हे मी पत्रकावर जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे आणि भविष्यात मी काय करणार आहे त्या संदर्भात या ठिकाणी वचननामासुद्धा मी प्रसिद्ध केला आहे. मध्यंतरी हनुमान नगरमधील नागरिकांनी सह्यांचं एक पत्रक आम्हाला दिलं होतं की आमच्या परिसरात गेली पंधरा वर्ष दिशादर्शक बोर्ड नव्हते, तर ते तुमच्या माध्यमातून बसवण्यात यावं. आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ते दिशादर्शक बोर्ड संपूर्ण परिसरात बसवण्यात आले. तिरमूर्ती कॉलनी असेल, पोळमळा असेल, विठ्ठलनगर असेल आणि हनुमाननगर असेल, तर या बोर्डमध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचं नाव आणि माझं नाव त्या ठिकाणी होतं. तर ते विरोधकांनी त्याच्यावर कलर मारून आमचं नाव मुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आमदार सुधीरदादा गाडगीळ हे कार्यसम्राट आहेत, कर्तृत्व आमदार आहेत, त्यांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही जनतेसमोर आहोत. ते असं नाव मुजून वगैरे काय सिद्ध होणार नाही. एक येत्या पंधरा तारखेला जनता त्यांना दाखवून देईल की विकासाला मत म्हणजे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना मत आणि भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार आम्ही ताकदीनं निवडून आणू, एवढं सांगून मी थांबतो.
नमस्कार, मी बिस्मिल्ला अजित शेख, ब गटातून ओबीसी महिला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी आम्हाला चौघांना मिळालेली आहे. आता आम्ही चौघांनीही अशी हे केले की आम्ही प्रभागात पूर्ण काम करणार, आम्हाला एकदा संधी द्या, आम्ही तुमचं सगळं पूर्ण काम करतो.
एकदा तुमच्या गटरेच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, आपण काय असेल ते पाण्याच्या समस्या, पिण्याच्या पाण्याच्या समस्या आणि बचत गटांना, महिलांना घर बसल्यास काम, हे सगळं आम्ही करू शकतो. एवढं येत्या पंधरा तारखेला आम्हाला भाजप पा जनता पार्टीला पूर्ण मतदान करून कमळासमोरील बटन दाबून चौघांनाही विजयी करा अशी विनंती करते.
येते पंधरा तारखेला
माझं नाव वैशाली राजू गवळी. मला भारतीय जनता पक्षाकडून क मट क गटाकडून उमेदवारी मिळालेली आहे. तरी आत्तापर्यंत माझे मालक राजू लक्ष्मण गवळी यांनी भरपूर काम इथं केलेले आहे ह्या वार्डामध्ये. तरी इथूनसुद्धा पुढं मी काम करणार आणि सर्वांनी पंधरा तारखेला येत्या भारता भारतीय जनता पक्षाला मतदान करून कमळाच्या बटन दाबून आम्हाला चौघांनाही निवडून द्यावं अशी मी विनंती करतो.
नमस्कार, जय शिवराय. सगळ्यांना माझा जय भीम. माझं नाव गाथा रोहित जगदाळे आहे. प्रभाग क्रमांक अठरामधून मी अ गटातून उमेदवारी लढवित आहे. माझ्यासोबत बिस्मिल्ला अजित शेख, वैशाली राजू गवळी आणि शैलेश पवार असे आम्ही चौघही उमेदवार आहे. तर येत्या पंधरा तारखेला सर्वांनी सात वाजता जाऊन बहुसंख्य मतांनी भाजपला विजयी करावं. आमचं चिन्ह आहे कमळ.
तुमचं विजन काय आहे? लोकांपर्यंत तुम्ही आलेले आहेत, लोकांच्या काय समस्या आहेत ती तुम्ही जाणून घेतल्या का?
आत्तापर्यंत जेवढ्या आम्ही जाणून घेतल्यात की लोकांना गटारी नाही आहेत, गटारी नाही आहेत, रस्त्याचे प्रॉब्लेम्स आहेत खूप, पुन्हा सांडपाणी आहे, घर लोकांच्या घराच्या अवतीभोवती खूप सांडपाणी आहे.
पाणी
लहान मुलांना खेळण्यासाठी बगीचे नाही आहेत, म्हाताऱ्या माणसांना म्हणजे वृद्ध लोकांना विरंगुळ्यासाठी कोणतं ठिकाणं नाही आहे, नाना नानी पार्क नाही आहे.
नाना नानी पार्क.
अशा ब बऱ्याचशा समस्या आहेत आपल्या भागामध्ये.
सांडपाणी मुक्त प्रभाग, ड्रेनेज मुक्त प्रभाग,
सांगित
आता या ठिकाणी ड्रेनेजची समस्या एक होती, ते पाणीच जात नाही आहे.
हां,
काय शामरावनगरसारख्या ठिकाणी पाणी साचून राहतं, त्याच्यावरती आपण काय काम करणार आहोत?
दोनशे अठरा कोटी.
ह्याच्यामध्ये ह्याच्यासाठी आपल्या आपल्या पूर्ण सांगलीमध्ये पाचशे कोटीचा निधी मंजूर झाला आहे. तर त्यातला फक्त आपल्या भागासाठी दोनशे अठरा कोटीचा निधी मंजूर झाला आहे. तर तो फक्त सांडपाण्यासाठीच आहे. आपला निधी ऑलरेडी मंजूर झाला आहे, फक्त आचारसंहितामुळे काम थकीत आहे, काम राहिलं आहे. आचारसंहिता संपल्यानंतर आपण लगेच त्या कामासाठी सुरुवात करणार आहोत. तर आपलं पूर्ण जे आपण काम चालू करणार आहे ते फक्त सांडपाण्यासाठीच आहे. इथलं पूर्ण सांडपा पाणी इथून नेऊन बाहेर गावाच्या बाहेर सोडण्यात येईल.
आणि अ, महिलांच्या समस्या असतील, पला प परत तुमच्याकडे काही महिला पण आल्या होत्या भेटण्यासाठी, काय सांगितलं महिलांनी आणि त्यांच्या काय अडचणी आहेत, काय सॉल्व्ह करणार तुम्ही त्याबद्दल?
महिलांच्या समस्या म्हणजे महिलांना गटारी नाही आहेत, ड्रेनेजच्या सुविधा नाही आहेत, बऱ्याच जणांचे रोड नाही आहेत चांगले, आणि जे एखाद्या वेळेस रोड चांगले असतील तर लाईट्स नाही आहे, डाम कुठे नाही आहे, मग ते सांडपाणी असल्यामुळं लहान मुलं असतात, साप वगैरे येतात, मग त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.
नागरिकांनी पोलीस चौकीची मागणी केलेली आहे त्या ठिकाणी, त्याबद्दल सांगा.
हो, पोलीस चौकीची मागणी केली आहे. आम्ही सुधीरदादांसोबत ही गोष्ट बोललेलो आहे. सुधीरदादांनी आपण करूया असं सांगितलं आहे. ओके.